Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
एकीकडे उन्हाचा कडाका वाढलाय, टेम्परेचर अगदी 40-42 वर पोहोचलेलं आहे. त्यामुळं उकाड्यानं ग्रामीण भागातले लोक जे आहेत ते हैराण झालेले आहेत. मी सुपा परगण्यात आलेलो आहे आणि सुपा परगण्यातली परिस्थिती जर पाहिली तर अशा पद्धतीचे बॅलर दारोदारी ठेवलेले आहेत. हे टँकरच्या प्रतीक्षेत असलेले बॅलर आहेत आणि दुसरीकडे जनावरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न या भागात निर्माण झालेला आहे. खरं तर जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न या भागात गंभीर आहे, पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न गंभीर आहे आणि याच विषयावर आपण बोलण्यासाठी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे पिण्याच्या पाण्याची, काय परिस्थिती आहे किंवा टँकर किती वेळा येतो? शासकीय टँकर तर
टँकर 8 दिवसात येतो, 200 ते 300 लिटर पाणी देतो. प्यायला पाणी विकतच आणतोय. 2-4-5 दिवसांनी एक 5-6 हजाराचा टँकर 3 ते 4 हजाराला विकत घेतोय. जनावरांची अवस्था आज आहे, दुधाला बाजार आहे 22-23 रुपये. जनावरांना सर्व काही विकत आहे. गाय विकायला गेलं तर बाजारात 15 आणि 16 हजाराला ही गाय जाते. ही गाय गेल्या 5-6 महिन्यापूर्वी 80 ते 90 हजाराला जात होती, ती गाय आज 15 ते 20 हजाराला जाते. कुठल्याच मालाला बाजार नाही, काय नाही, काय नाही, सगळं विकत आहे. दुधाला बाजारभाव नाही, काहीच नाही, काहीच नाही.
टँकर जो येतो तुमच्याकडं किती दिवसांनी येतो आणि किती पाणी देतो?
टँकर 4 ते 5 दिवसांनी तो 200 ते 300 लिटर पाणी देतो.
पुरतं का पाणी तेवढं?
पाणी अजिबात पुरत नाही, विकतच घ्यावं लागतं पाणी.
विकत केवढ्याला टँकर मिळतो? खाजगी टँकर जो येतो केवढ्याला मिळतो आणि किती दिवसांनी घ्यावा लागतोय?
8 दिवसाला 4 हजाराचा विकत टँकर घ्यावा लागतो खाली.
म्हणजे 4000 रुपये 8 दिवसाला तुमचा खर्च आहे.
खर्च आहे.
तेवढ्या तुलनेत उत्पन्न मिळतंय का?
उत्पन्न काहीच नाही. जनावर आता पदर पैशाने म्हणजे सांभाळतो, कर्ज काढून हे करून ते करून जनावर सांभाळतो. सगळं विकतच आहे. चारा नाही, काय नाही. शासनाने चारा डेपो याची थोडीफार व्यवस्था करायला पाहिजे. काहीच नाही सध्या.
चारा डेपोची मागणी केली जाते. बाबा पुढे या. काय परिस्थिती आहे? तुम्ही बुजुर्ग दिसताय, किती दिवस पाण्याचा प्रश्न तुमचा प्रलंबित आहे?
पाण्याचा तसा प्रश्न पाहिला तर 50 वर्ष साहेब आहेत काय, साहेबांनी 50 वर्षानंतर काय काळात जाना शिरसाई तयार केली. जाना शिरसाई तयार केल्यावरती पाणी सुटायला लागलं आम्हाला. तर पाणी ज्या टायमाला आपल्याला पिकाला पाणी लागतंय त्या टायमाला पाणी सुटत नाही. पिकं जळून गेल्याच्या नंतर पाणी सुटतं, म्हणजे पैसे भरून बी त्याचा फायदा होत नाही. बरं, मेहनत चुकत नाही. बी भराना आलं, पेरणी आली, डिझेल पाहिलं ट्रॅक्टरला, डिझेल म्हणजे ट्रॅक्टर घरचा आहे, बरं डिझेल पाहिलं तर 100 रुपये लिटर डिझेल. आणि तेवढा खर्च करून 40 रुपये 50 रुपये भाव ज्वारीला आहे, पेरली ज्वारी आणि ती जळून गेली, ही तिथं आली जळून गेली. मग ह्यो खर्च कोणाकडून घ्यायचा भरून आम्ही? हा खर्च द्यायचा, देणं तर लांबच, पण ही पदर जातंय. आणि मग त्याच्याकरता मंजुरी करायची म्हणलं तर मंजुरी मिळत नाही. काय या पाळाव तर दुधाला बाजार नाहीत.
हा? खायला नाही. मग आता हे टिकवायचं कसे, करायचं काय? मग मतदान आलं की तेवढ्यापुरती आश्वासनं द्यायची किंवा अमकं करू तमकं करू भिस्तानं करू, बरं करायला काही नाही. 50, आज माझं 60 वय आहे. 60 वर्षात हाय हीच परिस्थिती, त्यात अजिबात सुधारणा झाली नाही.
गेल्या आठवड्यात अजितदादांची एक सभा झाली, त्याच्या आधी त्याच्या आठवड्यात sharad pawar साहेबांची सभा झाली.
झाली की आश्वासन दिलं की बरं येईना ना अजून.
दोघांनी पण पाणी द्यायचं आश्वासन दिलंय.
22 तारखे दिली, 22ची आज किती आहे? हा? 15 तारखेची, 15 तारीख दिली, 15ची आता 22 झाली तरी पाणी नाही.
आजच 22 23 तारीख आहे.
मग आता ही पाणी लांब असं तर लांबत लांबत गेलं तर बरं उपाशी मारते ना पाणी वाचणं.
आणि दोघांनी पण येऊन पाणी आम्हीच देऊ असं सांगितलंय ना.
सांगितलंय की बरं आलंय कुठं पाणी अजून? निदान मी म्हणतो पिकं तर जळून गेली, पण निदान तळ्यांनी पाणी सुटलं तर निदान पियापुरतं तरी तास अर्धा तास मोटर चालले की बाबा पाणी प्यायचं आपली टाकी तरी बरं. पिकं तर आता काहीच होऊ शकत नाही, पण ते सुद्धा नाही ना आता, ते सुद्धा मिळालं ना.
अतिशय गंभीर परिस्थिती आहे बारामती तालुक्यातले.
अवघड आहे ना लय.
तुम्ही काय सांगाल, बारामतीचा विकास झाला आहे सांगितलं जात आहे, वाटतंय का बारामतीचा विकास? कारण तुम्ही तर पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहात, आता टँकरनं पाणी पित आहे.
विकास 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 अजिबातच विकास नाही. हे शहरापुरता विकास आहे. ग्रामीण भागात अजिबात विकास झालेलाच नाही. विकासच नाही. विकास कसा म्हणायचा? विकास झाला काहीच नाही विकास इकडं. पाणीच नाही. मेन पाणी लागते ते पाणीच नाही तर विकास झाला कसा म्हणायचा? विकासच नाही अजिबात इथं काही.
पण कोणाची चूक आहे मग? पवार साहेबांच्याकडे 4 वेळा मुख्यमंत्री पद होतं, त्याच्यानंतर अजितदादांनी सूत्र हातात घेतलेत. तुम्हाला प्यायला पाणी नाही म्हटल्यावर मग विकास कसा?
सूत्र हातात घेतलेत पण काहीच नाही ह्याच्यात. हात सूत्र दिली पण काहीच करता आलं नाही. अजितदादांना मी काय करता नाही आलं. आत्ताच अजितदादा म्हणजे आता तर भाजपमध्ये गेले. आता काय म्हणजे ते म्हणतात आता आम्ही असा निधी देऊ तसा निधी देऊ. पण मी तर म्हणतो भाजप सरकार आल्यापासून तर आमची अवस्था अत्यंत म्हणजे खराब नाही, वाईटच झाली. काहीच नाही, उपयोगच नाही आमच्यात राहिला शेतकरी जीवनात. म्हणजे अशी परिस्थिती आज. आणि अजितदादा आता गेलेत हे मोदी मोदी करून मोदी ग आणि साहेबांना साहेब म्हणले यांच्याकडे कारभार दिला त्यांच्याकडे दिला, पण त्यांनी काहीच केलं नाही. विकास कसा झालाय? ग्रामीणला काही विकास नाही अजिबात.
मोदीची गॅरंटी आहे का नाही तुम्हाला वाटते का मोदींची?
मोदीची आम्हाला एक 0 पॉईंट सुद्धा गॅरंटी नाही. मोदीची गॅरंटी काय? ते भिकाला लावणारं सरकार आहे ते. अशी अवस्था आहे. मोदी सरकार म्हणजे काय, एक शेतकऱ्यासाठी म्हणजे भीक लावणार आहे ते.
दादा तिकडे गेलेत, आता विकास निधी भरपूर प्रमाणात येईल असं सांगितलं जात आहे.
काही येणार नाही आणि त्यांच्याकडून शेतकऱ्यांना अपेक्षाच नाहीये. मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना अपेक्षाच नाही. 2000 म्हणजे फक्त ही पानं पुसायचं काम आहे. हे काय म्हणजे बरोबर नाही सगळं.
तोच प्रश्न होता की 2000 रुपये तुम्हाला मिळतात का? मिळतात ना.
2000 मिळतात, परंतु 18% GST घेऊन 2000 म्हणजे 18,000 हे जात्यात. हे किती मिळतात? 6,000 रुपये मिळतात हे. मग हे 6,000 जास्त का 18,000 जास्त? ही परिस्थिती आहे ना आजची.
ग्रामीण भागात आता येत आहेत का प्रचाराला लोक तुमच्याकडे, काय सांगताय तुम्ही?
येत आहेत की प्रचाराला येतात. काय सांगण्याजोगतं नाही. आमच्याकडे विकास म्हणून आहे ना 0%, 0%. दुधाचं बाजार 38 रुपये 5 वर्षापूर्वी होती. इकडं त्यांच्याकडं मातीचं सोनं होतंय ना, आमच्याकडं सोन्याची माती होती. काय कशाचं मतदान आणि कशाचं काय करताय नेमकं? हा, त्यांच्याकडं वाळू घ्या महाग आहे, सिमेंट घ्या महाग आहे, लोखंड घ्या महाग आहे, पोरांचे शिक्षण घ्या महाग आहे. हो, आणि आमच्याकडं काही येऊ द्या किती चांगल्या वस्तू, 20 रुपये लिटर पाणी आणि दूध 22 रुपये लिटर. कुठलंही कशाचा विकास आणि काहीच सुविधा नाही तिकडं.
मावशी, काय आहे झालाय का विकास आणि आता निवडणुकीत काय नेमकं
कशाचा विकास झालाय? नाही नाही, विकास नाही झाला, काय नाही. पाण्या वाचून आम्ही लय वंचित आहे पहिल्यापासूनच आहे ना, अजून तीच परिस्थिती आहे. गुरं जित्रा जरी सांभाळली तरी त्यांचं खाण्याचा प्रश्न आहेच, पाण्याचा प्रश्न आहेच. बरं ते काय थोडं पाणी लागतंय का माणसालाच प्यायला पाणी, तर गुरांना कुठनं पाजायचं? 8 दिवसात एकदा टँकर येतोय, ते 200 लिटर पाणी देतोय, तेवढ्याने काय होतंय? आंघोळ्या आहेत, धुणं आहे, गुरं आहेत, माणसं आहेत, कशाचं विकास कसा म्हणता येईल विकास? आता बारामतीचा झाला असेल विकास, ते नाही सांगता यायचं आपल्याला, पण आमचा हितला काय विकास आहे?
शहरी भागाचा विकास.
ही अशी वाळलेली गुरं वैरण आणून ठेवतोय कापून, ऊस वळून समजा गेलं वाळून ते आणून ठेवतोय गुरांना कापून, आता तीच घालतोय, ते बी गेलं संपून होतं ती, आता विकतच घालावं लागतंय. 20 रुपये 22 रुपये रेट आहे दुधाला, तर गुळीचा बाजार वाढला, तर गुळीचा बाजार कुठं कमी केला? तर दुधाचा बाजार खाली आणलं, पण गुळीचा बाजार आहे तर ते तसंच येतं. कांदा केलं लोकांनी, थोडंफार पाणी होतं त्याला बाजार नाही. शेतकऱ्याच्या मालाला कुठलाच भाव, कवडी मोलाची किंमत नाही. आणि झाला विकास असेल बारामतीचा, पण आमच्याकडं काय? इथनं लय लय तर 30 किलोमीटर बारामती आहे, पण कशाचा विकास आहे इथं? लय अंतर नाही बारामतीत आणि आमच्यात. पण मग साहेबांनी विकास केला केला, पण कशाचा विकास आहे?
वाटतंय का विकास कुणी केलाय नेमका? विकास कुणाचा आणि कुणी केलाय?
कुणीच नाही केला, कुणीच नाही विकास केला. आमचा हाल पहिल्यापासून हायचं ती हायचंच, त्यात काय बदल नाही.
त्यात काय बदल नाही.
कुणी काही येईना, दादा येऊ किंवा मोदी येऊ, कुणी काही येईना किंवा सुप्रियाताई येऊ, आमचा हाल हा व्हायचं ती होतेच.
2000 रुपये देतात मोदी, पण इकडे गॅस किती वाढवल्या तो, किती गॅस वाढवला? 2000 रुपये दिलं मोदीने, देतात नाही असं नाही, मिळतात बी, पण गॅसची किंमत किती वाढवली, इकडे पेट्रोल डिझेल किती महाग केलंय. शेतकऱ्याला काय आहे का परवडायसारखं? काय परवडतंय का शेतकऱ्यांना? आपलं कसं तरी बळच चाललंय. शेतकऱ्याचं चौकोन हाल येतं. शेतकऱ्याला अजिबात जमिनीला शेतीमालाला कवडीचा भाव नाही, आणि आणतोय कुठून ती गॅसचं ती तसली तरा इतकं महाग होऊन बसलाय. आणि ते 2000 रुपयाचं काय परवडतंय? ते म्हणाय झालंय मोदींनी की 2000 रुपये सोडते प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर, पण काय त्याचा उपयोग? 2000 किती पुरत्यात? 6 महिन्यांनी ते बी का 3 महिन्यांनी? आम्हाला पण नाही येत, त्यांना येते तेवढं, पण बाया माणसाचं तर बंद करून टाकलं. एका घरात दोघाला येत होतं ते तर नाही मिळत आता, एक जणालाच मिळतात, पण ती एक जणाला का होईना.
मग आता कोणाचं कोणाचं सरकार चांगलं वाटतंय, मोदींचं का राहुल गांधींचं?
कशाचं मोदी नाही, मोदीचं चांगलं वाटत. मग राहुल गांधीचं सरकार एक नंबर होतं शेतकऱ्यांच्यासाठी. काँग्रेस सरकार हा पहिल्यापासूनच बारी सरकार होतं. हा, राहुल गांधीचं जे सरकार होतं ना काँग्रेसचं, ते पहिल्यापासूनच बारीक सरकार होतं. शेतकऱ्याचं त्याला कायम केव येत होती आणि किंमत येत होती.
आता कोणाला मतदान देणार? आता कोणाला मतदान देणार मग?
आता साहेबांनाच देणार आहे.
आलं काँग्रेसचं सरकार आलं तरी चालतंय आम्हाला, काही का होईना.
साहेबांना का? आता यांनी तर सांगितलं साहेबांनी पण विकास नाही केला, मग कसं?
नाही केला पण आशा आहे आम्हाला अजून साहेबांची. साहेबांनी बी नाही काय विकास केला आतापर्यंत. साहेबांचं वय का थोडं झालं का, पण साहेबांचा बी काही विकास नाही. आणि जर केला हिथनं मागं आली जर आमची कनवळा साहेबांना केलं आमच्यासाठी काय तर करू बी शकतात, असे आमचे नाही वाटत आम्हाला.
दादा करतील असं वाटत नाही का?
दादांचं नाही वाटत. आता दादा गेलो तिकडं मोदी सरकारकडं, म्हणलं त्यांची बी आता आशा सुटली होती की दादांची बी आशा होती, नाही असं नाही, पण दादांनी बदलून टाकला विचार त्यांचाच. काँग्रेस सरकार चांगले आलं तरी आम्हाला चालतंय, शेतकऱ्यांच्या पाठीशी.
आलेत का लोक प्रचाराला, आलेत का तुमच्याकडं? निवडणूक सुरू झाली, सुप्रियाताई उभा आहेत, सुनेत्रा वहिनी उभा आहेत, येत आहे का कोण
प्रचाराला प्रचाराला सुप्यात प्रचार आहे अजून, इकडं वाडी वस्त्यावर नाही प्रचार.
ग्रामीण? तुमच्याकडे कोणच आलं नाही अजून?
नाही नाही, कुणीच नाही आलं अजून,
मग प्रचार आता 15 दिवसावर निवडणूक आली, तुमच्यापर्यंत अजून कोण पोहोचलं नाही.
कुणीच नाही. असं वाडी वस्त्यावर कुणीच पोचलं नाही.
मतदान कोणाला करणार मग आता?
मतदान साहेबाला आता.
का बरं? तुम्ही तर म्हणला साहेबांनी पण विकास नाही केला.
आता बघा 50 वर्ष मतदान साहेबाला गेले आणि आता शेवट साहेबांचं बी वय झाले. मग आता साहेब त्या दिवशी आश्वासन दिले, तुमचं का कारभार दुसऱ्याच्या हातात दिलता, आता मी लक्ष घालतो. मग हाय अशा आम्हाला झालं जेवढ्या 5 वर्षात काय तर होऊन जाईन. आता एवढ्या वर्षी आपण आशा केली, आता अजून आशा करूच, बाकी काय करणार आहे आपण?
मग साहेबांकडून आशा आहे आणि अजितदादांकडून काय बरं?
आहे आहे नाही
अजितदादा तर आता किती कोट्यवधी रुपये आणलेत,
हाय. बरं इथं काय आहे, अजितदादांनी काहीच केलं नाही ना. काय केलं इथं? केलंय काय आमच्यासाठी? काय केलंय दादांनी? तुपल्यासाठी काय केलं असेल ते केलं असेल, पण आमच्यासाठी काय नाही ना.
त्यांच्यासाठी केलं असेल.
की त्यांच्यासाठी केलं असेल, पण आमच्यासाठी काय आहे? आमची आहे तीच परिस्थिती आहे ना, यात काय फरक आहे?
बाबा तुमचं काय मत आहे, कोणाला मतदान करणार?
साहेबांना.
साहेबांना का?
साहेब करते ना असे असे का मतदान करायचे साहेबांना.
साहेब करतील, दादा नाहीत करणार.
नाही करणार.
आता दादा तर म्हणतात खासदार निधी, खासदार निधी येईल तिकडून, केंद्रातला निधी येणार,
काही दादा दादा काही करू शकत नाही, काही करू शकत हा.
काही करू शकत नाहीत. का बरं असं कसं? आता सगळे लोक तर म्हणतायत दादा एक नंबर, दादांचं काम एक नंबर,
नाही नाही, आमच्यासाठी नाही काय करू शकत, नाही करत.
तुमच्यासाठी काहीच नाही करू शकत. का हो? दादा काहीच करू शकत नाहीत म्हणतायत. काय
नाही, बरोबर आहे. लोकांचं काय परिस्थिती झाली, दादांनी स्वतःच्या चुलत्याला धोका दिलाय. आम्ही कशात काय कशात जमाय, आम्ही आमचा विषय कुठपर्यंत राहतोय, आम्हाला विकासाचे मतलब. पण आज आज विचार करा, ज्या ज्या हातात कारभार दिलाय त्यांना सोडून दादा गेलेत मोदी ग. स्वतःच्या म्हणजे ज्यांनी रसागळातून दादांना वर काढलं, राजकारण शिकवलं, हे सर्व केलं आणि दादा मोदी ग गेल्यात, म्हणजे आज मोठा धोका आहे ना देव. मग आमच्यासाठी आम्ही काय त्यांच्याकडून अपेक्षा ठेवायची की दादा आमच्यासाठी हे करतील? विषय हे हो ना.
दादा म्हणतात की आता जर समजा केंद्रातला राज्यातला निधी, जर दादा स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे आहेत, केंद्रातला निधी आणखी वाढवेल, केंद्रातल्या निधीमुळे आणखी विकास होईल, तुमचा पाण्याचा प्रश्न सुटेल.
सर्व लोकांची दादावरची विश्वासच उडलाय आणि आशा बी सोडली लोकांनी. का माहिती का, लोकांना वाटतंय स्वतःच्या चुलत्याला धोका दिलाय तर आपल्याला दादा काहीच करू शकत नाही, असं लोकांचा विश्वास उडालाय. आणि आता काही 4-2 बोटावर एवढी पुढारी दादांच्या जरूर असतील, पण पुढाऱ्यांच्या मागं लोकच नाहीत.
पुढाऱ्यांच्या मागे लोक नाहीत,
एक म्हणतो कुणीच नाही. यंग वर्ग सगळा बाजूला आणि पुढारी बाजूला आहे. अशी सध्याची सुपेची परिस्थिती आहे. कुठंही म्हणजे हे करून बघा तुम्ही.
दादा विकास करणार नाही तसं वाटतंय.
नाही नाही नाही, विकास दादा काहीच केला नाही, काहीच केला नाही.
सुप्रियाताईंनी तरी काही विकास केलाय? 15 वर्ष आलेत का तुमच्याकडे?
कारभार सूत्र दादांचे का होते, हे तुम्ही सांभाळा, हे तुम्ही करा म्हणून दादांचे का काम दिले होते, पण ते काय दादांनी व्यवस्थित पार नाही पडलं, असं सर्वांचे म्हणजे तोंडातून मनातून येत.
तुम्हाला काय वाटतं,
दादा म्हणतात की निधी निधी केंद्रात सरकार आल्यावर निधी आणतो असं. 10 वर्षापूर्वी मनमोहन सिंगचं सरकार होतं, त्यावेळी दादा आणि सुप्रियाताई एकत्र होती ना, त्यावेळेस निधी आणू शकत होते ना.
हम्म.
त्यावेळेस कुठे काय आडवं आलं निधी आणायला? आताच निधी आणणार तुम्ही का इलेक्शन आलं की? इतक्या दिवस होतं की तुमचं सरकार केंद्रात होतं, राज्यात होतं, तुमच्याकडे उपमुख्यमंत्री होता, अर्थ खातं तुमच्याकडे होतं, निधी का नाही आला तुमच्याकडून? केंद्राकडून आणायची अडचणी ती त्यावेळेस होतं की 10 वर्षे. आताच कुठनं मोदी आठवायला लागला? इतकं मोदींनी दिलं नाही ना, आताच मोदी दिल का बारामतीला?
काय वाटतंय तुम्हाला मग मोदींना आता?
मोदीला 1% इथनं मतदान होणार नाही. दादा माणूस चांगला, कामाचा माणूस, पण मोदीकडे गेल्यामुळं दादाला सुद्धा मतदान होणार नाही.
निश्चितपणे या आहेत या भागातल्या प्रतिक्रिया. ग्रामीण भागामध्ये सध्या पाण्याच्या विषयावरून राजकारण तापलेलं आहे, पाण्याच्या विषयावरून वातावरण तापलेलं आहे. निवडणूक जरी अगदी 15 दिवसांवर आलेली असली तरी पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ही लोक जी आहेत ती सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असणार आहेत. विशेषतः अजितदादांना या भागातून प्रचंड विरोध होतोय आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्याशिवाय सध्या कोणताही निर्णय जो आहे तो घेऊ शकत नाहीत असं लोकांचं म्हणणं आहे. मात्र या भागात सध्या तुतारीचं अर्थात सुप्रिया सुळेंना मतदान करण्याचं लोक सांगतायत. त्याचं कारणही सांगतायत की मोदींच्या मागं अजितदादा गेल्यामुळं कुठंतरी या भागातले लोक नाराज आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे तो येत्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.